शाळा अपग्रेड केल्या चांगलं रंगरंगोटी केली काही शाळा डिजिटल झाल्या आणि माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये अनेक शाळांना बक्षीसही मिळाली आणि त्यामुळे आणि त्यामध्ये जवळपास एक ते दीड कोटी विद्यार्थ्यांनी पत्र लिहिलं होतं शिक्षण विभागाला आणि त्यामुळे हे बुक ऑफ वर्ल्डने त्याची नोंद घेतली आणि त्यामुळे ते जे अभियान आहे जे उपक्रम आहे तो देखील यशस्वी झाला शाळे आज देखील शाळेचा पहिला दिवस ही एक संकल्पना मांडल्यानंतर यामध्ये आज मुख्यमंत्री स्वतः उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही आहे अजितदादा बाकी मंत्री आहेत आमदार आहेत खासदार आहेत लोकप्रतिनिधी आहेत त्याचबरोबर आपले वरिष्ठ अधिकारी देखील प्रत्येक शाळेमध्ये आज विद्यार्थ्यांचं स्वागत करायला स्वतःहून या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामुळे एक विद्यार्थ्यांमध्ये देखील ऊर्जा निर्माण होते पालक आणि शिक्षकांमध्ये देखील एक प्रेरणा निर्माण होते आणि शाळेमध्ये जाण्याची आवड विद्यार्थ्यांना याचा ओढा जो आहे वाढला पाहिजे यासाठी हा जो काही उपक्रम सुरू केलेला आहे हा राज्यभर आज पहिली पहिला दिवस शाळेचा सगळ्या लोकप्रतिनिधींनी विद्यार्थ्यांचं स्वागत करून पहिला दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला विद्यार्थ्यांना आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद चांगला मिळतोय विद्यार्थ्यांमध्ये जे आनंदाची लहर आहे समाधान आहे शिक्षकांमध्ये तसाच उत्साह आहे आणि पालकांमध्ये देखील तसाच उत्साह आहे विद्यार्थ्यांना शिकवता तुम्हाला कशा भावना अनुभव कसा होता मी विद्यार्थ्यांची तिकडे इंटरेक्शन केलं आणि करत असताना मुलांमध्ये देखील कसं आहे मुलांची भीती निघाली पाहिजे आणि त्यामुळे मी त्यांना सांगितलं टेन्शन घेऊ नका बिलकुल आणि ते मग बोलू लागले मुलं की बाबा आम्हाला हे व्हायचं आहे आम्हाला ते व्हायचं आहे वेगवेगळ्या कोणाला डॉक्टर व्हायचं आहे इंजिनियर व्हायचं आहे कुणाला पोलीस व्हायचं आहे कुणाला सैन्यात जायचं आहे कुणाला नेता व्हायचं आहे हे सगळे सांगू लागले बोलू लागले ते कारण का होऊ शकत नाही एक मी देखील सर्वसामान्य नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकून या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो तर ही या मुलांमधला कोणी होऊ शकतो कोणी मंत्री होऊ शकतो कोणी शास्त्रज्ञ होऊ शकतो कोणी डॉक्टर होऊ शकतो इंजिनियर होऊ शकतो आणि शाळा एकोणीसशे चारची आहे आणि मी मगाची उदाहरणं सांगितली की राष्ट्रपती महोदया आणि अब्दुल कलामजी त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पण एक सर्वसामान्य कुटुंबातून पुढं आले आणि देशाचे प्रधान त्यामुळे शिक्षण हे किती आवश्यक आहे आणि ते शिकलं पाहिजे म्हणून बाबासाहेब म्हणायचे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्यामुळे शिकून सवरून या सर्वसामान्य कुटुंबातली मुलं उद्या बघा या शाळेतले अनेक विद्यार्थी मोठमोठ्या क्षेत्रात काम करत असतील आणखी पुढे या मोठमोठ्या क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये सामाजिक राजकीय अनेक क्षेत्रात ही मुलं मोठी होतील यासाठी मी त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे आणि म्हणून जिल्हा परिषद शाळा नगरपालिकेच्या शाळा शासकीय ज्या शाळा आहेत या शाळांचं देखील यामुळे अपग्रेशन होतं आहे वातावरण बदलतं आहे आज मॉडेल स्कूल देखील एक स्मार्ट शाळा त्या देखील या सातारा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत त्याचा रिप्लिका सगळीकडे होते आणि आपले मंत्री दादा भुसे यांनी खरोखरच म्हणजे अगदी मनापासून या शिक्षणाला आणि शिक्षण विभागाला खूप महत्त्व दिलेलं आहे अगदी ते अगदी शिक्षकासारखेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत आणि नक्की मला यापूर्वी देखील जे आमचे मंत्री होते त्यांनी देखील अनेक योजना सुरू केल्या त्यामुळे ज्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून शिक्षणाचा या शासकीय शाळा ज्या आहेत त्याचा पटसंख्या वाढेल आणि गोडी लागेल जी शिक्षणाची ओढ आहे ती वाढते साहेबचा दिवस तेव्हा मी सांगितलं ना की पहिला दिवस थोडस अरे आता शाळा सुट्टी संपली आता आपली शाळा चालू झाली पण मग शाळेत एकदा गेलो आपण मित्र भेटले अभ्यास सुरू झाला की मग काय टेन्शन काय नदीवर पुलाचा अपडेट घेतला मी कालच जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की हा पूल जुना होता आणि लोखंडी पूल होता आणि त्या पुलावर अधिकचा भार पुलावर अधिक भार झाल्यामुळे लोक जास्त काल सुटी होती आणि त्यामुळे तो पूल पडला ही वस्तुस्थिती आहे आणि तो पूल मला वाटतं रहदारीस बंद देखील केला होता प्रतिबंध केला होता आणि त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आता जे जखमी आहेत त्यांना आपण उपचार मिळाले पाहिजे चांगले याचं चा याला प्राधान्य देतो आहे आणि पुनरावृत्ती याची होऊ नये अशा घटनेची म्हणून मी कालच मुख्य सचिवांना सुजाता सौनिक मॅडमला फोन करून सांगितलं की जे अशा प्रकारचे दुर्घटना होऊ नये म्हणून पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट युद्ध करा अशा देखील सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे अशा प्रकारची घटना पुन्हा होय धोकादायक जे टुरिस्ट पॉईंट आहे हे सुद्धा तपासणी त्याला त्या त्या बाबतीत देखील धोकादायक जे पर्यटनाला लोक जातात किंवा टुरिस्ट पॉईंट आहे त्याच्यावर देखील दे दे विशेष खबरदारी घेण्याच्या नाही म्हणून मी काल सांगितलं ना की सगळे जे काही जे पूल आहेत त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करणं आणि जे स्पॉट आहेत टुरिस्ट स्पॉट त्याची खबरदारी घेणं तिथे कुठली दुर्घटना होऊ नये म्हणून प्रिकॉशन घेणं